Akole तालुक्याचा एक कर्तबगार नेता आणि गेली पन्नास वर्षातला माझा जिवलग सहकारी, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष मिनानाथचा आज प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी आज उपस्थित असलेले राज्याचे माजी महसूल मंत्री, आपल्या सर्वांचे नेते आणि विशेष म्हणजे मिनानाथवर खूप प्रेम ज्यांनी केलं ते आदरणीय थोरात साहेब, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जिल्हा सहकारी बँकेचे उपाध्यक्ष आमचे मित्र कानवडे साहेब, Sangamner akole तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते, योगी केशवबाबा पांडे कुटुंबियाचे सर्व नातेवाईक, सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे अनेक वक्त्यांनी मिनानाथच्या एकूण जीवनपट त्यांनी सांगितलेलं आहे, परंतु मिनानाथची माझी गेली चाळीस पंचेचाळीस वर्षाची अथक मैत्री आणि पिचड साहेबांबरोबर खंबीरपणाने आम्ही दोघांनी काम केलं. माझ्याकडे वेगळं काम, प्रशासकीय आणि बाकीची सगळी जी काही कामं असतील ती मिनानाथनं बघायची. आम्ही सहकारी चळवळीतली सर्व संस्था असतील, बाकीचं सगळं संघटन असेल ते करायचं, असं आम्ही सातत्यानं खूप काम खरं म्हणजे पांडे साहेबांनी आम्ही दोघांनी या तालुक्यात. पण मिनानाथचा जो सर्वांगीण कामाचा जो ध्यास होता, ह्या तालुक्यातलं जे परिवर्तन झालं आहे, ह्या तालुक्यातली जी प्रमुख कामं झालेली आहेत त्या प्रत्येक कामाला मिनानाथचा स्पर्श, मिनानाथचा हातभार लागलेला आहे. जास्त आता अनेक वेळा मिनानाथच्या कामाचं आम्ही सर्वांनी जाहीरपणे कौतुक केलेलं आहे. आम्ही जरी कार्यकर्ते असायचो परंतु आम्हाला बहुजन समाजाचे नेते कार्यकर्ते म्हणायचे, परंतु प्रत्येक आमच्या खेड्यापाड्यातल्या पर आमच्या प्रत्येक बहुजन समाजामध्ये तो काय छोट्याशा समाजातला जरी कार्यकर्ता होता, परंतु आमच्या सर्व समाजाने तालुक्यानं खरं म्हणजे मिनानाथला सर्व मानलं होतं. कोणतंही छोटं मोठं काम असो मिनानाथला सांगावं आणि त्यांनी रात्रीतून मुंबई असो कुठेही असो आणि त्यांनी ते काम करण्यासाठी निघावं तात्परतेनं. असा एक आमचा मित्र खरं म्हणजे खूप मोठी नुकसान आहे akole तालुक्याची आणि व्यक्तिगत माझे झालेले.
आमचे दुसरे मित्र स्वर्गीय अशोकरावजी आमच्यातून गेले, मिनानाथ गेला, शांताराम गेला. खरं म्हणजे अगस्ती सहकारी साखर कारखान्याची जी काही दोन तीन वर्षापूर्वीची आम्ही तो काम करायला सुरुवात केली आणि खूप भक्कम साथ म्हणजे खरं मिनानाथ आणि अशोकरावांच्या मदतीनं खरं म्हणजे मी हा कारखाना आम्ही सातत्यानं कशा अडचणीतून मार्ग काढता येईल ह्या दोघांच्या भक्कम पाठिंब्यानं खरं म्हणजे मी करू शकलो. आणि म्हणून ती फार मोठी उणीव, फार मोठं नुकसान खरं म्हणजे आमच्या अगस्ती कारखान्याचं झालं आहे. तालुक्यातले अनेक कामं आहेत, अनेक प्रकल्प अजून करायचे त्यांचा मनात होतं, परंतु नियतीनं खूप प्रयत्न केले. मिनानाथच्या ती कन्या असेल, आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी खूप प्रयत्न केले, पण उशिरा खरं म्हणजे त्याचं निधन आम्हाला झालं आणि म्हणून मिनानाथ आपल्यातून गेला. आज वर्ष झालं तरी अजून मिनानाथ आमच्यातच आहे असंच आमच्या सर्व कार्यकर्त्यांना वाटतंय. आणि म्हणून आज आपण सर्व मंडळी प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं खरं म्हणजे थोरात साहेब आणि आदरणीय स्वर्गीय भाऊसाहेबजी थोरात साहेब सातत्यानं त्यांच्यापासून सुद्धा akole आणि Sangamner या दोन्ही तालुक्यातल्या कामकाजाचा दुवा, पिचड साहेबांचं काम, आदरणीय स्वर्गीय भाऊसाहेब थोरात साहेबांचं काम आणि बाळासाहेब थोरात साहेबांचं काम दोन्ही तालुक्यांच्या दृष्टीनं अत्यंत एकत्रित असे प्रश्न असायचे. आणि हे सगळे प्रश्न सामंजस्यानं दोघांच्या बरोबरीनं कसं काम या दोन्ही तालुक्यातलं एकत्रित करता येईल हा सातत्यानं प्रयत्न मेहनतनं केला. पिचड साहेब आमच्यातून गेलेत आणि म्हणून अकोला तसा म्हणजे फार पोकळी निर्माण झालेली आहे आमच्या तालुक्यामध्ये राजकीय, परंतु आहेत सगळी मंडळी, बाळासाहेब थोरात साहेब आहेत, आमचे आमदार, सगळी मंडळी एकत्रित अजूनही या तालुक्याच्या दृष्टीनं एकत्रित जे जे काही कामं असतील त्याला सगळ्यांना मदत करतील. मिनानाच्या ह्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण सगळेजण आलात, प्रामुख्यानं थोरात साहेब आलेत आणि आपल्या बँकेचे व्हाईस चेअरमन कानोडे साहेब आलेत, सगळीच प्रमुख मंडळी आपण आज उपस्थित आहे. मी सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.